आपल्या हक्काचं ZEP NEWS, बातम्यांच्या दोन पाऊल पुढे विशेष घडामोडीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे.
झेप न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दिवाळीच्या अंकासाठी अ, मी एक खास विद्यार्थ्यासाठी कविता निवडलेली आहे, माझं गीत निवडलेलं आहे. तर हे गीत असं आहे पुढं. जीवनात मोठं बनायचं असेल तर, जीवनात मोठं बनायचं असेल तर मजबूत ठेवा तन रे, वाया घालू नका तुम्ही क्षण रे, वाया घालू नका तुम्ही क्षण रे, वाया घालू नका तुम्ही कन रे, वाया घालू नका तुम्ही क्षण रे, वाया घालू नका तुम्ही कन रे. एकूण एका सोबत करा चर्चा, व्यर्थ करू नका तुम्ही खर्चा. एकूण एका सोबत करा चर्चा, व्यर्थ करू नका तुम्ही खर्चा. वेळ द्या तुम्ही अभ्यासासाठी, वेळ द्या तुम्ही अभ्यासासाठी, पुढे स्पर्धा आहे रे मोठी. सुखी जीवन जगू देणार नाही, सुखी जीवन जगू देणार नाही, समाजात आर्थिक भेद रे. वाया घालू नका तुम्ही क्षण रे, वाया घालू नका तुम्ही कन रे, वाया घालू नका तुम्ही क्षण रे, वाया घालू नका तुम्ही कन रे. द्वेष करू नका कुणी एकाचा, द्वेष करू नका कुणी कुणाचा, माणूस व्हा मोठ्या मनाचा. द्वेष करू नका कुणी कुणाचा, माणूस व्हा मोठ्या मनाचा. खोट बोलून होऊ नका मोठे, समाधानही मिळेल खोटे. खोट बोलून होऊ नका मोठे, समाधानही मिळेल खोटे. मानवतेसाठी जगा तुम्ही हो, मानवतेसाठी जगा तुम्ही हो, सोबत येणार नाही धन रे. वाया घालू नका तुम्ही क्षण रे, वाया घालू नका तुम्ही कन रे, वाया घालू नका तुम्ही क्षण रे, वाया घालू नका तुम्ही कन रे. ओळख करा तुम्ही अशी निर्माण, मोठ्या गर्वाने उंचावेल मान. ओळख करा तुम्ही अशी निर्माण, मोठ्या गर्वाने उंचावेल मान. अभ्यास करा महापुरुषाचा, विकास होईल तुमच्या जीवनाचा. अभ्यास करा तुम्ही महापुरुषाचा, विकास होईल तुमच्या जीवनाचा. संजूच्या गाण्यातून शिका मुलांनो, संजूच्या गाण्यातून शिका मुलांनो, मूल मंत्र तुम्ही दोन रे.
वाया घालू नका तुम्ही क्षण रे, वाया घालू नका तुम्ही कन रे, वाया घालू नका तुम्ही क्षण रे, वाया घालू नका तुम्ही कन रे. दिवाळीच्या हार्दिक हार्दिक सर्वांना शुभेच्छा.